नमस्कार विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत मी प्रसाद काथे महाराष्ट्र विधानसभेचा कार्यकाळ संपल्यानंतर एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागलाय त्यांच्या समर्थकांना हा मुद्दा सहज पटत नाही आहे आणि पचतही नाही आहे पण त्यामुळे शिंदे समर्थकांच्या प्रतिक्रिया येत आहेत आणि त्यामुळे मुद्दा पुढे येतो की भारतीय ये जनता पार्टी हा दबाव जुमानणार आहे की नाही महाराष्ट्राच्या विद्यमान राज्यपालांना भेटून एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला तेव्हा महायुतीची नेते मंडळी तिथं हजर होती ती दृश्य आता टी व्ही स्क्रीनवर येतील शिंदेंच्याकडे आता काळजी वाहू मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे ही काळजीवाहू मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी त्यांच्यावर असतानाच राज्याच्या नव्या मुख्यमंत्र्याच्या निवडीचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि महत्वाचं म्हणजे यानिमित्तानं महायुतीचा नवा नेता कोण तेही आता निवडलं जाईल आपण चित्रामध्ये पाहतो आहे की एका बाजूला दीपक केसरकर तर दुसऱ्या बाजूला दादा भुसे आणि मधोमध राज्यपाल एकनाथ शिंदे तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या प्रसंगी हजर आहेत जेव्हा मुख्यमंत्री राजीनामा देतात तेव्हा आपोआपच सर्व मंत्रिमंडळ बरखास्त होतं आणि सरकारसुद्धा लोप पावतं मात्र जोपर्यंत नवी रचना लागू होत नाही तोपर्यंत या सर्व रचनेला अर्थातच कार्यवाहक या नात्यानं एका व्यक्तीला जबाबदारी दिली जाते मराठीत त्याला काळजीवाहू म्हणतात आणि या काळजीवाहू मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी एकनाथ शिंदे यांना राज्यपालांनी दिली आहे यानंतर काय होईल त्याचा संकेत दीपक केसरकरांनी दिला आहे सरकार लवकरच स्थापन होईल या संदर्भात वरिष्ठ लवकरच बीजेपीची गटनेता निवडीसाठी कदाचित मिटिंग होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर तिन्ही नेते एकत्र बसतील चर्चा करतील आणि मग पक्षश्रेष्ठींकडे जाऊन पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील त्याप्रमाणे महाराष्ट्राचं सरकार ता स्थापन होईल दीपक केसरकर सांगतायत की तीनही पक्षांचे प्रमुख एकत्र बसून चर्चा करतील निर्णय घेतील आणि त्यांनी संकेत दिले आहेत की निर्णय दिल्लीमध्ये होईल एका बाजूला आपला पती म्हणजे थोडक्यातच एकनाथ शिंदे राजीनामा देत असताना त्यांच्या पत्नी लता शिंदे या त्र्यंबकेश्वरला पोहोचल्या त्र्यंबकेश्वरला त्यांनी शिवशंकराचं दर्शन घेतलं अरिष्ट टळण्याची कामना केली आणि आपल्या पतिदेवाला यश प्राप्ती व्हावी अशी सुद्धा प्रार्थना केली त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेऊन परतत असताना लता शिंदे यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही हे विशेष एकनाथ संभाजी शिंदे या ठाण्यातल्या कडवट शिवसैनिकानं नगरसेवक ते मुख्यमंत्री पदापर्यंतची मजल मारली त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी ही अभिमानाची बाब आहे त्याच कारणानं शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत म्हणून देवाला साकडं घालण्यापासून जोर बैठका सुरू आहेत होत करून कष्ट करूनचा असा हा चेहरा म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये उदयास आलेला आहे त्यामुळं आज आम्ही या ठिकाणी विशाल गणपती अहिल्यानगरमधील विशाल गणपती जे ग्रामदैवत आहे त्या ग्रामदैवताची शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी मनोभावे पूजा केली आरती केली आणि या ठिकाणी देवाला साकडं घातलं की हा गोरगरिबांचा जो कैवारी आहे अनाथांचा जो नाथ आहे एकनाथ शिंदेसाहेब यांचं या ठिकाणी परत मुख्यमंत्री म्हणून विराजमान व्हावे अनाथांचा नाथ आणि गरिबांचा कैवारी म्हणून एकनाथ शिंदे यांना समोर आणलं जात आहे त्यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळावं असे प्रयत्न कार्यकर्त्यांच्या मार्फत होत आहेत याकडे भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व कोणत्या नजरेनं पाहू शकतं त्याचा एक अंदाज आपण बांधणार आहोत अजितदादा यांनी त्यांना समर्थन दिले आहे त्यांच्याकडे चाळीसपेक्षा जास्त आमदार आहे आणि यामुळे या या पर्टिक्युलरली या, या निवडणूकमध्ये जे निकाल लागले आहे त्या निकालामध्ये बी जे पी आता इतके म्हणजे अपर हँडमध्ये आहे बहुतेक हे जोकना आ, ते त्यात झोकणार नाही आहे आणि त्यांनी जे सांगितले आहे की त्यांचेच चीफ मिनिस्टर होणार आहे आणि मला असं वाटतं की त्यात ते लोक ठाम राहतील आणि कोणताही दबाव ते मानणार नाही थोडक्यात काय तर भारतीय जनता पार्टी विद्यमान स्थितीमध्ये कसल्याही प्रकारचं दबावतंत्र स्वीकारायला तयार नाही कोणाही समोर झुकण्यास तयार नाही हे सगळं का आणि कारण त्याचं कुठे आहे ते जाणून घेऊयात की राज्यात नक्की आत्ताच्या घडीला सत्तेची स्थिती काय आहे फक्त भाजपला एकशे बत्तीसपर्यंत आमदार मिळाले आहेत सीट आलेले आहेत त्यांच्या आणि इतर सगळे मित्रपक्ष त्यांच्यासोबत आहेत त्यामुळे महायुतीला ॲब्सल्युट मेजॉरिटी थम मेजॉरिटी पूर्णपणे दोनशे सदतीसपर्यंत जाते त्यामुळे सरकार स्थापन चोवीस तासात किंवा अठ्ठेचाळीस तासात व्हायला पाहिजे होतं परंतु ते झालेलं नाही आहे आणि विशेष म्हणजे काय की हा संपूर्ण सत्ता स्थापनेचा घोळ सध्या सुरू आहे तो क्रिएट केला गेला आहे की खरोखर आहे ले ले। हा असा संभ्रम पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेले असं असताना हा सगळा प्रयत्न हा दबावतंत्राचाच भाग आहे असा स्वाभाविक सवाल उपस्थित होतो आणि त्याचं कारण ठरलंय ते, ते दस्तूर खुद्द खासदार डॉक्टर एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांचं ट्वीट त्यांनी जे ट्वीट केलं त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या अर्थात ते ट्वीट ते वक्तव्य श्रीकांत शिंदे यांना समाज माध्यमातून डिलीट करावं लागलं काढून टाकावं लागलं त्या ट्विटमध्ये श्रीकांत शिंदे म्हणत होते की मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आजवर असंख्य गरजू तरुणांना मदत करून नवे आयुष्य दिले आहे यातील अनेकांनी आज राज्याच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा माननीय नामदार श्री एकनाथ जी शिंदे साहेब विराजमान व्हावे अशी श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना केली भलेही खासदार शिंदे यांनी ट्वीट हटवलं असलं तरी त्यांच्या प्रवक्त्यांना जायचा तो संदेश गेलाच आणि लगेचच निवडणुकीच्या यशाचं श्रेय घेण्यापासून ते शिंदेंच्या मराठा असल्यानं मराठा आरक्षणाला न्याय देण्यासाठी मराठाच मुख्यमंत्री व्हावा इथपर्यंतचे सगळे मुद्दे चर्चेत आले ते शिंदेंच्या प्रवक्त्यांकडून महाराष्ट्र का मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे ही होना चाहिए। उनका काम उनकी लगन ये देखने के बाद ही महायुति ने ये तय किया था कि उनके चेहरे के ऊपर हम चुनाव लड़ेंगे क्यों तो उनकी लोकप्रियता इतनी थी कि सब जन ने सोचा कि भाई उनके चेहरे के ऊपर लड़ना चाहिए पूरा महाराष्ट्र ये सोच रहा है कि यह आदमी सोता कब है तो उनका जो कार्य करने की जो ताकत है उसका असर कम से कम तीस से 40 का वोट का असर मराठा समाजाला दहा टक्के जे आरक्षण दिलेलं आहे आणि कुणालाही अगदी ओबीसी समाजालाही खुश ठेवून जे त्यांनी आरक्षण दिलेलं आहे मला वाटतं हे आतापर्यंत कोणी केलं नव्हतं जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर हजार मराठा समाजाला त्यांनी एक उद्योगासाठी मदत केलेली आहे एक लाख सहासष्ट हजार एवढी रेकॉर्ड ब्रेक एवढी कुणबी प्रमाणपत्र त्यांनी दिली ज्याचा सम... मराठा समाजाला फार फायदा झाला त्याच्यामुळे मराठा समाजाने अतिशय एकगटानी आणि एक दिलाने महायुतीच्या मागे उभे राहिले अगदी फक्त शिवसेनेच्याच नव्हे तर संपूर्ण महायुतीच्या मागे याचे शिल्पकार हे माननीय एकनाथ साहेब आहेत त्याच्यामुळे मराठा समाजाने ज्यांच्यावर विश्वास दाखवला आणि आता पुढे जे आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनेक इलेक्शनला आपल्याला सामोरं जायचंय त्यासाठी हा आश्वासक चेहरा परत मुख्यमंत्री झाला पाहिजे तर पदासाठी दबाव निर्माण करण्याचा हा प्रयत्न प्रवक्त्यांकडून होत असताना त्याचा जनतेच संदेश काय जातो हेही लक्षात घेणं गरजेचं आहे आपल्याकडेच यावं किंवा माझंच नाव सुचवावं पण त्याचा संदेश जनतेमध्ये या अशा पद्धतीने जातो की जर का हे अशा पद्धतीने दबाव करत असतील तर ते चुकीचं आहे कारण त्याच्यामुळे जनतेमध्ये एक संदेश असा जातो की यांना त्यांच्या पदाबद्दलची खात्री नाही आहे पण मुळात राजकारण आता एवढं तुम्हाला सर्वाधिक मतं मिळालेली आहेत उमेदवार तुमची जास्त निवडून आलेली आहेत एवढं बहुमत मिळालेलं असतानाही जर का तुम्ही खात्री नसेल तुम्हाला तर मग तुमच्या किमतीवर प्रश्नचिन्ह कुठंतरी निर्माण होतं असं मला वाटतं शिंदे समर्थकांचा प्रयत्न त्यांच्या जागी जरी योग्य असला तरी पण दोन हजार चौदाच्या महाराष्ट्र विधानसभेचा जनादेश काय सांगतो ते लक्षात घ्यायला हवं आपण आता मिळालेल्या जागा पाहतोय आणि त्यानंतर जनादेशाचा अर्थ समजावून घेणार आहोत भारतीय जनता पार्टीला एकशे बत्तीस शिवसेनेला सत्तावन्न राष्ट्रवादीला एक्केचाळीस म्हणजे महायुतीची आत्ताची आकडेवारी त्यांच्या त्यांच्या चिन्हावरची दोनशे तीस आहे मवियाची आकडेवारी सेहेचाळीस आहे यामध्ये काँग्रेस सोळा शरद पवारांच्या गटाला दहा उद्धव ठाकरेंच्या गटाला वीस आमदार आहेत आणि इतर आहेत ते बारा सर्वात मोठ्या पक्षाचा नेता मुख्यमंत्री होणं म्हणजे काय हा प्रश्न असतोच आणि तोच जनादेश पाळणं असाही अर्थ आहे का हाही प्रश्न येतो राज्यामध्ये माहितीला स्पष्ट बहुमत राज्यातील जनतेने दिले आहे सर्वसाधारणपणे ज्या पक्षाचे जास्त उमेदवार निवडून येतात त्या पक्षातील उमेदवारांकडून एक मुख्यमंत्री पदासाठी चेहरा दिला जातो परंतु ज्यावेळेस युती किंवा आघाड्या केल्या जातात त्यावेळेस त्यांचं सूत्र ठरलेलं असतं की कोणत्या पक्षाला कोणतं पद द्यायचं तर आत्ताच्या परिस्थिती पाहता भाजपला जास्त जागा आलेत म्हणून भाजपचाच मुख्यमंत्री झाला पाहिजे असं काही सूत्र ठरलं असेल तर त्यानुसार मुख्यमंत्री पद दिलं तर ते योग्य ठरलं परंतु जर महायुतीचं जर सूत्र असेल की नाही की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते आणि पुन्हा त्यांनाच मुख्यमंत्री पदावरती विराजमान करायचं तर तो जनतेने दिलेला कौल मान्य करावा लागेल महायुती म्हणून कौल दिलेला आहे ना की एका पक्षाला दिलेला आहे पण याचबरोबर ज्या वेळेला महायुतीचे आकडे आपण विश्लेषणासाठी वेगळे करून पाहतो तेव्हा त्यात दडलेला जनादेश सुद्धा लक्षात घ्यावा लागेल महायुतीचे आकडे आता तुमच्या समोर आहेत भारतीय जनता पार्टी आघाडीला एकशे सदतीस शिवसेना आघाडीला साठ आणि राष्ट्रवादीला एक्केचाळीस जागा मिळालेल्या आहेत याचा पहिला अर्थ काय तर महायुतीच्या घटक पक्षांनी भाजपाच्या सोबत नांदावे एखाद्या घटक पक्षाने कुरबूर केली तर उरलेल्या घटक पक्षाच्या मदतीनंही सरकार स्थिर राहील हा यातला एक महत्वाचा अजून अर्थ आहे आणि राज्यामध्ये भाजपाच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार यावं हा यातला सगळ्यात महत्वाचा अर्थ असं असताना सुद्धा राज्यात बिहार पॅटर्न लागू करा ही शिंदे समर्थक खासदार नरेश म्हस्के यांची मागणी लक्षात येत आहे नरेश म्हस्केंनी ट्वीट करत काय भूमिका घेतली ते पहा मस्के म्हणतात आहेत की बिहारमध्ये संख्याबळ कमी असताना देखील नितीश कुमार यांच्या गळामध्ये मुख्यमंत्रीपदाची माळ घातली गेली त्याचप्रमाणे माननीय एकनाथ जी साहेबांना मुख्यमंत्री मुख्यमंत्रीपद जाहीर केलं जाईल असा ठाम विश्वास आहे हे शब्द माझे नाहीत खासदार नरेश मस्के यांचे आहेत ते ट्विट केल्यानंतर आपल्या समोर आले आहेत तर दबाव आणण्याचा कितीही प्रयत्न झाला तरी भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वानं महाराष्ट्रात बिहार पॅटर्न लागू करायचा नाही असं ठरवलंय का ते लक्षात घ्या बिहार पॅटर्न आहे काय तेही लक्षात घ्यायला हवं तर बिहारमध्ये भारतीय जनता पार्टीनं संख्येनं कमी असलेल्या पक्षाला नेतृत्व दिलं आणि त्यामुळे बिहारात भाजपाने नितीश कुमार यांना मुख्यमंत्री बनवलं त्याच पद्धतीनं महाराष्ट्रात सुद्धा भारतीय जनता पार्टीनं संख्येनं कमी असलेल्या पक्षाला नेतृत्व देत एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं बिहारमध्ये भारतीय जनता पार्टीला बिहार पॅटर्न राबवून राष्ट्रीय जनता दल अर्थात लालू यादव यांच्या पक्षाला धडा शिकवायचा आहे तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला बिहार पॅटर्न राबवून यापूर्वी ठाकरेंना धडा शिकवायचा आहे महाराष्ट्रात आता मात्र परिस्थिती बदलली आहे आता भारतीय जनता पार्टी बहुमताच्या अगदी जवळ आहे आणि सत्ता आल्यास मुख्यमंत्री करण्याचं आश्वासन जे नितीश कुमार यांना दिलं होतं तसं कोणतंही आश्वासन आत्ताच्या घडीला महाराष्ट्रात दोन हजार चोवीसच्या प्रचारात कोणालाही देण्यात आलेलं नाही आहे महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी आत्ता विस्ताराची संधी शोधतीय तर दुसऱ्याचा मुख्यमंत्री केला तर त्यामुळे विस्तारामध्ये अर्थात पक्ष विस्तारामध्ये बाधा ठरेल अशी शक्यता भाजपाला वाटते म्हणूनच महाराष्ट्रात बिहार पॅटर्न लागू करायचा नाही या निर्णयाप्रत भाजपाचं केंद्रीय नेतृत्व आलेलं आहे या सगळ्या चर्चांमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ठरवणार अशी चर्चा सुद्धा घडवली गेली संघ मुख्यमंत्री निवडीमध्ये दखल देतो का ते लक्षात घ्या वेळोवेळी परिस्थितीमध्ये संघाच्या स्वयंसेवकांना संघप्रमुखांना भाजपमध्ये गेलेले जे कार्यकर्ते आहेत ते सल्लामसलत करतात विचारतात परंतु सर्व संस्था या स्वतंत्र आहेत त्यांची कार्यपद्धती वेगळी आहे विचार एक आहे राष्ट्र सर्वप्रथम आणि त्यामुळे निर्णय जो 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 ज्या क्षेत्रात गेला आहे तो निर्णय त्यालाच घ्यायचा आहे त्यामुळे तसं पाहिलं तर संघ सत्ता स्पर्धेच्या मुख्यमंत्री पदाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये नसतो या सगळ्या गदारोळामध्ये एक महत्वाचं वक्तव्य आलंय ते केंद्रात राज्यमंत्री असलेल्या रामदास आठवलेंकडून आठवले प्रत्येक राजकीय घटनाक्रमावर आपली प्रतिक्रिया देत असतात ती लक्षात राहते कारण ती तशी असते आता आठवले काय म्हणतात तर एकनाथ शिंदेनी महाराष्ट्रात एकतर उपमुख्यमंत्री बनावं किंवा केंद्रात मंत्री बनावं तो अभी बीजेपी भी का मान है की भाई ढाई साल एकनाथ शिंदे मुख्यमंत्री रहे हैं तो अभी देवेंद्र फडणवीस को मौका देना चाहिए और बीजेपी के कमांड ने तय किया है कि देवेंद्र फडणवीस जी को मुख्यमंत्री बनाना है लेकिन एक नाथ सिंदे जी जो नाराज है उनकी नाराजगी दूर करने की आवश्यकता है उनके बारे में महाराष्ट्र को बहुत बड़ा आदर भी है आठवले साहब आता का बोला लगे कारण मैं सामने नहीं पर आठले सर्व प्रोसेस मध्य को रोल नहीं है म्हणून ज्यांचा रोल आहे त्यांनी जर काही बोललं त्यांनी जर काही वक्तव्य केलं तर त्याला एक आगळ वेगळं महत्व प्राप्त होत तो एकनाथ तो एक शिंदे साहेब ने एक तो डेप्युटी सीएम बनना चाहिए या फिर अगर डेप्युटी सीएम बनना उनके लिए ठीक लेकिन केंद्र मे उनको उनको उन्होंने मंत्री बनने के लिए आना चाहिए ऐसा मेरा सुझाव है और उसके लिए जरूर माननीय नरेंद्र मोदी जी अमित शाह साहब विचार करेंगे कोई कोई जल्दी जल्दी होणारे नाराजी अच्छी बात नहीं है आता या सगळ्या घडामोडींच्या निमित्ताने एकनाथ शिंदे महाराष्ट्रात उपमुख्यमंत्री होतात का की केंद्रात जायला तयार होतात याकडे तूर्त सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे या विषयाच्या अनुषंगानं असलेल्या विश्लेषणात तूर्तास इतकंच आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र